आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला फिंड्याचा नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर अवलं तिच पण जर देशमुख कुटुंबियांना जर या पुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळे असो कुणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात जा। घुस घुस आणायच <laughs> जर इथून पुढे यांनी लोकाला आता त्रास दिला तर परभणी जिल्हा आणि पलिकून धाराशिव एकदा यांना बघायचंच